मित्रांनो, काय असेल ते असेल, 2 दिवस बैल नाही बघितला की आपल्याला बेचैनी होती. लगेच बलमा बैलाचे मालक अनिकेत दादा त्यांच्या माध्यमातून आपण शेजारीच गोटा मोठा गावमध्ये बघू शकताय. बैलाकडं लगेच आलो, मन प्रसन्न आणि आनंद झाला, थकवा निघून गेला. ठाणे, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी दुटीला असताना बैल नाही बघितला तर आपल्याला 4 दिवस नाही बघितला तर करमत नाही. आणि नेमका बादशाह बैल आता बघा घाट्यावरती पळतोय. काका मालक आहेत. नाव?
दिनेश शेठ म्हात्रे.
दिनेश शेठ म्हात्रे यांचा बादशाह आणि ठाकुर्ली मोठा गाव या ठिकाणी आपण आलोय. अनिकेत दादा आहेत. जरा फिरत होतो मुंबईत. आता दुटी संपल्यानंतर थोडंसं संध्याकाळी फिरावं म्हटलं तर कुठं फिरायचं म्हटलं तर बैलांचा गोठा. आणि सर्वात महत्त्वाचं बघा किती सुंदर त्यांना या ठिकाणी छकडी घडवायचं काम चाललं आहे. एकदम मस्तपैकी टायरची छकडी घडवायचं काम चालू आहे. काका, तुम्ही बनवताय स्वतः?
स्वतः.
नाव सांगा परत तुमचं एकदा.
दिनेश एकनाथ म्हात्रे.
हां, मोबाईल नंबर सांगा.
8108214158.
हा, वेगळं बघायला भेटलं की टायर तुम्ही सायकलच्या टायरसारखं चकड.
सायकलचे टायर आहेत, रेसच्या सायकलचे टायर आहेत.
रेसच्या सायकलचं टायर आहेत. आणि किती वजन होतं या छकड्याचं काय?
26-27 किलो.
26 ते 27 किलो होते. बघा, इकडं पूर्ण बांधलेला टांगा आहे आणि आता हे बांधायचं काम चालू आहे. एक वेगळी गोष्ट वाटली म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. ह्यानं काय स्पीडला फरक पडतोय?
फरक पडतो. बेरिंग आहे त्याला. एकदा जागा सोडली का तो ऑटोमॅटिक बैलांना लोटीत राहतो.
हां, बैलांना पळायला त्रास होत नाही.
बैलाला त्रास होत नाही, बैलांना खेचायला त्रास होत नाही. हलकी छकडी राहते ना, त्याच्या पायी बैलांना खेचायला आणि मातीत खुपलत नाही.
हां हां तुम्ही स्वतः सगळी बनवताय घरी?
सर्व स्वतः स्वतः.
दांडे वगैरे आता हे बनवायचे चालू आहेत?
हो, हे दांड्या बनवायच्या चालू आहेत. हे उद्या फिटिंग होऊन जाईल. हे आतिश पाटलाला दिले चिंच.
बर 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 बैलाबरोबर हा पण नाद आहे.
हा, हा पण ना आता दिले, 12-13 दिले मी.
हा, दिला.
हो, सातारी छकडे दिले, रिंग्या दिल्या, नाशिक रिंग्या दिल्या, 12-13 दिल्या.
एकटेच बनवता घरी?
हो, एकटाच.
बघा मित्रांनो, नाद रक्तातला लागतो आणि आपल्याला बी बैल बघितल्यानंतर. ह्याचं नाव काय म्हटलं?
दुर्गा.
दुर्गा. पलीकडं?
सुंदर.
सुंदर. आणि गाई आहे का? बघा, देशी गाई, देशी गोवंश सुद्धा दारात असणं गरजेचं आहे आणि अशा शहराच्या ठिकाणी राहून सांभाळताय, तुम्हाला सलूट. घरातली संपत्ती बघायला मिळते. आणि राहायला इथंच काका?
राहायला इथंच.
तिकडं मिळालेली सगळी संपत्ती आहे. बिनजोडच्या ना बादल्या सगळ्या?
हो, बिनजोडच्या.